नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं स्वागत करते. आज आपण शेंगदाणा लाडू करणार आहोत, तर त्याच्यासाठी आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. हे पहा, शेंगदाणा असे भाजले ना की मग एकदम मंद गॅसवरती नंतर भाजून घ्यायचे, म्हणजे आतमधून पण चांगले भाजले जातील. शेंगदाण्याचे असे टरफले निघतात आहेत. मी आता गॅस बंद करते आणि गरम कढईतच असे शेंगदाणे हे पसरून ठेवलेले आहेत. हे असेच राहून द्या, मध्ये आधी थोडेसे असे हलवत राहा, म्हणजे मग हे खरपूस राहतील असेच. हे पहा, शेंगदाणे आता चांगले थंड झालेले आहेत. जर हे शेंगदाणे तुमचे एक किलो असतील तर तीन पावशेर गूळ घ्यायचा आणि थोडीशी विलायची आणि थोडंसं तूप. आणि वाटीने जर म्हटलं तर चार वाटी जर शेंगदाणे असतील तर तीन वाटी गूळ आणि थोडीशी विलायची आणि थोडंसं तूप, अशा पद्धतीने आपण लाडू करून घेणार आहोत. शेंगदाणे घेतलेले आहेत, स्वादानुसार विलायची आणि एक चमचा तूप. हे मिक्सरला आपण चालू बंद चालू बंद या पोझिशनमध्ये बारीक करून घेऊयात. हे पहा, मिक्सरला असे बारीक झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने सर्व गूळ, शेंगदाणे आणि विलायची बारीक करून घेऊयात. हे पहा, शेंगदाणे, गूळ, विलायची आणि तूप हे सर्व आपलं एकत्र बारीक करून झालेलं आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे सगळं व्यवस्थित. आणि आता आपण लाडू वळून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने आपले शेंगदाण्याचे लाडूसुद्धा छान वळून होत आहेत. आपल्या शरीरात जर रक्ताची कमतरता असेल ना, त्यावेळेस हमखास हा रोज एक लाडू खाल्लाच पाहिजे, कारण डॉक्टरसुद्धा हाच सल्ला देतात की शेंगदाण्याचा लाडू खात जा म्हणून. तर अशा पद्धतीने तुम्ही हे शेंगदाण्याचा लाडू करून पहा आणि रोज एक लाडू खा. हे पहा, अशा पद्धतीने आपले शेंगदाणा लाडू सगळे तयार झालेले आहेत. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.